bjp का गुंडा राज नहीं चलेगी, नहीं चलेगी. bjp का गुंडा राज.
मी सचिन भोयर, काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी तथा गोंडवाना गणतंत्र पार्टीचा या गडचांदूरमध्ये उमेदवार होतो. आणि जेव्हा आमचा प्रचार सुरू झाला त्या प्रचारादरम्यान प्रभाग 10मध्ये भाजपाचा जो उमेदवार होता सूरज पांडे, त्या उमेदवाराने जेव्हा प्रचार सुरू झाला तेव्हा त्यांनी आपले काही लोक लावून तिथले आमचे जे उमेदवार होते आणि माझं जे बॅनर होतं ते बॅनर फाडायचं काम आधी त्यांनी केलं. बॅनर फाडल्यानंतर जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना सांगितलं की भाई आम्ही जरी हे सगळं बघितलं नसलं आणि आमच्याकडे कुठले CCTV footage जरी नसले तरी हे काम त्या सूरज पांडेचं आहे, कारण की त्याची पार्श्वभूमी हे पूर्ण गुन्हेगारी आहे, त्याच्यावर 30 ते 40 गुन्हे दाखल आहे व अशा गुन्हेगारी वृत्तीच्या उमेदवाराला त्याला bjp पक्षाने उमेदवारी दिली हे खेदजनक आहे. मला हे समजत नाही, भाजपाला समाज सुधरवायचा आहे की समाज बिघडवायचा आहे. जेव्हा त्याने आपले दमदाटी करणं त्या प्रभागामध्ये सुरू केलं तेव्हा सुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाला निदर्शनास आणून दिलं, तरी पण पोलीस प्रशासनाने कुठली त्याच्यावर कारवाई केली नाही. आज त्याच्यावर त्यावेळेस कारवाई झाली असती तर आज जी घटना आहे गडचांदूरमध्ये घडली, एक प्रतिष्ठित व्यापारी, आज आम्ही वर्षानुवर्षे ज्या प्रकाशजी निमजे यांना ओळखतो त्यांना मारहाण त्या सूरज पांडे यांनी आज केली. आज हे भाजपाचं जे कटकारस्थान इथं जे घुगुस बनवण्याचं इथं जे गडचांदूरला त्यांनी जे सुरू केलेलं आहे ते निषेधार्ह आहे. या गडचांदूरचा आम्ही घुगुस होऊ देणार नाही, तुम्ही लक्षात घ्या. या गडचांदूरला आम्ही जे शांतता या गडचांदूरमध्ये आहे, जे सगळे आम्ही प्रेमभावाने वागतो, तीच आमची ओळख आहे आणि तीच आमची ओळख राहील.